जाऊयात, Sharad Pawar बोलतायत तिथे.
की सक्ती असू नये, पण हिंदी भाषेकडे दुर्लक्ष करणे तसे हिताचं नाही. विद्यार्थ्याच्या दृष्टी सक्ती असू नये, शेवटी त्याला हवंय ते त्यांनी करावं. त्याच्या पालकांनी जे काही त्यांना मार्गदर्शन केलं त्यानुसार निर्णय घ्यावा.
पण साहित्यिकांनी बऱ्याचसा त्याला विरोध केलेला आहे. तर आपल्या महाराष्ट्रातून पण बराचसा त्याला विरोध, अनिवार्य नको, म्हणजे हिंदी आपल्यात आहे मात्र.
म्हणून मी सांगितलं ना, सक्ती नको. बाकी कोणी येत असेल, शिकत असेल तर नाही म्हणण्याचं कारण नाही. आणि ही गोष्ट दुर्लक्ष करून चालणार नाही. सर्व हिंदुस्थानची जी लोकसंख्या आहे त्याचे जवळपास 55 ते 60% लोक हिंदी बोलतात. त्यामुळे सुसंवाद ठेवण्याच्यासाठी या भाषेकडे दुर्लक्ष करणं योग्य नाही, पण त्यामुळे सक्ती करणे हे योग्य नाही.
सर, गेले 15-20 दिवसापासून पाऊस खूप राज्यभरात चालू आहे. अनेक ठिकाणी म्हणजे मुसळधार पाऊस, म्हणजे की पूर्वस्थिती परिस्थिती झाली, लवकर पाऊस आलाय, त्यामुळे अनेक ठिकाणी खरं तर शेतकऱ्यांचं पण नुकसान झालंय. कसं बघता म्हणजे याच्याकडे लवकर?
नाही, पण पाऊस चांगला पडतोय हे एका दृष्टीने भाग्याचं लक्षण आहे. भूगर्भाच्या पाण्याची पातळी ही वाढेल आणि जवळपास वर्षभर पाण्याची चिंता होणार नाही अशी स्थिती आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीने नुकसान झालं, पावसाळ्याचे होते असतं आणि अशा वेळी सरकारने त्यांना मदत करावी, पण पाऊस अधिक पडणं हे नुकसान झालेच नाही.
साहेब, आपण बघतोय की माळेगावची जी निवडणूक आहे ती प्रतिष्ठेची केली जाते. स्वतः उपमुख्यमंत्री तळ ठोकून बारामतीमध्ये बसलेले आहेत.
मुख्यमंत्री
हो, उपमुख्यमंत्री.
ठीक आहे सर, त्यांना विचारा.
साहेब, AI तंत्रज्ञानाच्या संदर्भात आज महत्वपूर्ण कार्यशाळा आयोजित केलेली आहे. काय त्याच्यामध्ये वैशिष्ट्य असणार आहे आणि शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा होऊ शकतो?
आणि दृष्टीनं उत्पादन वाढीच्यासाठी, शेती उत्पादनाचा खर्च कमी करण्यासाठी, खताचा खर्च कमी करण्यासाठी, पाणी कमी लागेल कसं यासाठी, या सगळ्या गोष्टीचा फायदा AIच्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून होऊ शकतो. आणि म्हणून मी पहिल्यापासून प्रयत्न करतो 3 वर्ष की मुला मुलींना त्याचं ज्ञान घेण्याची संधी असली पाहिजे आणि ती सुदैवाने झाली. आत्ताच एक मुलगी, एक मिनिट, काय
इकडे.
तू पुढे ये.
इकडे.
आता ही मुलगी मालेगावची आहे. तू काय शिकली?
BE in Artificial Intelligence and Data Science.
ऐके, BE म्हणजे इंजिनियर आहे या विषयात आहे. आणि तुला दहावीला मार्क किती होते?
दहावीला 97.20%.
97. बारावी?
बारावीला 86%.
आणि आता?
आत्ता इंजिनिअरिंगला 9.34 CGPA out of 10.
तुमच्या मालेगावची मुलगी म्हणजे बरं वाटतं की आपल्या भागातल्या. आणि वडील काय करतात?
वडील रोजंदारी करतात.
म्हणजे सामान्य कुटुंबाचे. तर आज या आणि ही शिकली इथंच आपल्या
शारदानगर आणि VP मध्येच पूर्ण शिक्षण झालं.
विद्या प्रतिष्ठान आणि शारदानगर. तर आता ही अमेरिकन झाली, कुठली?
Masters in Data Science and Analytics US मध्ये, कोलंबिया युनिव्हर्सिटी ऑफ मिझोरी.
आणि वडील रोजंदारी करणारे, त्यांच्या घरातली मालेगावची मुलगी, तिचं सगळं रेकॉर्ड तिने आता सांगितलं आणि आता अमेरिकेला चाललेली आहे. हे सगळं आपण इथं उभं केलं त्याचे परिणाम आहेत. तर आता ही शिकली तर दोन्ही संस्था आपण उभ्या केली.
साहेब, PDC bank त्या दिवशी 11:30 पर्यंत उघडी होती असा आरोप रंजन तावरे यांनी केलाय. एकंदरीत त्यांनी आचारसंहिता भंग झाल्याचा तक्रार देखील दाखल केली.
असं आहे की लोकसभेची निवडणूक जेव्हा झाली तेव्हा वेळेला अशी बँक ही रात्री 12 का 2 वाजता उघडलेली होती आणि त्यामुळे या बँकेमध्ये हा दुसऱ्यांदा घडतोय. बँक कशी उघडेल? बँकेचं नेतृत्व करणारे जे लोक आहेत त्यांच्या काही सूचना असल्याशिवाय तो कर्मचारी कसा उघडेल? आणि रात्री 2 वाजता 12 वाजता एवढी लोकांची सेवा करण्याची स्थिती आपल्या बँकेमध्ये दुसऱ्यांदा दिसते, याचा अर्थ काय समजायचं समजा.
कारखान्याच्या मतदार याद्या देखील तिथं सापडल्या.
त्याची भूमिका पडणार नाही.
साहेब, एकंदरीत आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची पॉलिसी काय दिसते आपल्याला अमेरिकेसंदर्भात जी चालू आहे त्या संदर्भात?
कशामध्ये? अमेरिकेचे आपले संबंध चांगले आहेत, त्याच्याबद्दल काही वाईट नाही. काही गोष्टी असतात त्याच्यामध्ये धरणं त्यांची काही आपल्याला पटत नाही, पण जे पटतात ते घेऊन पुढे जायचं. अमेरिका जगातली महाशक्ती आहे, हे दुर्लक्ष करून चालत नाही.
साहेब, अहमदाबादला जो काही विमान दुर्घटना झाली त्याच्यानंतर वेगवेगळे, त्याच्यानंतर 2-3 अपघात होता होता वाचली एअर इंडियाचे.
इराण आणि
त्याच्यानंतर वेगवेगळे तर्क लढवले जात आहेत की याच्यावर की सायबर हल्ला झाला किंवा वेगवेगळे हे झालं. कशा प्रकारे बघता एवढ्या मोठी खरं तर एअर इंडिया सारखी
मग चिंता करण्यासारखी स्थिती आहे, पण सायबर हल्ला झाला असेल असं मला वाटत नाही. अर्थात मला काही ऑथेंटिक माहिती नाही, पण एअर इंडिया आणि एकंदर जी आपली यंत्रणा आहे त्याची थोडीफार माहिती मला जी आहे ती माहिती लक्षात घेतली तर जी खबरदारी घ्यायला पाहिजे मेकॅनिकल साईडची, ती एअर इंडिया नेहमी घेत असते. त्यांच्याकडे तशी टीम आहे. पण दुर्दैवानं हा अपघात आहे, त्याची आता इन्क्वायरी होते, काय असेल ते त्यातनं बाहेर निघेल.
साहेब, मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमा प्रश्नी समिती स्थापन झालेली आहे. यामध्ये तुमचा देखील समावेश करण्यात आला आहे.
म्हणजे चांगली गोष्ट नाही का, हा माझा समावेश केला का मला माहीत नाही, पण नेहमीच हा प्रश्न ज्यावेळी येतो त्यावेळी मी त्याच्यात असतो. पण माझी महाराष्ट्राची भूमिका मांडायला राज्य सरकारला पक्षाची भूमिका न घेता सहकार्य करण्याची माझी नीती आहे. चले.
रात्री जनतेची कामं बँकेत होतात म्हणजे अर्थ समजा एवढंच म्हणून त्यांनी या संपूर्ण माळेगाव मधल्या साखर कारखान्यासंदर्भातल्या प्रश्नावरती उत्तर दिलेलं आहे. तर लोकसभेत पुणे जिल्हा बँक रात्री सुरू होती यावरती Sharad Pawar यांनी मोठं भाष्य केलेलं आहे. इतकंच नव्हे तर Sharad Pawar यांनी हिंदी भाषेवरती सुद्धा त्याची सक्ती नसावी असं म्हटलेलं आहे. त्यानंतर इलेक्शन संदर्भात म्हणजे एकत्रित निवडणुका घेण्याची इच्छा आहे असंही Sharad Pawar यांनी महापालिका निवडणुकांसंदर्भात बोलून दाखवलंय.